हा राखा ठेवते.
ज्ञानेश, कुठे चालला तू?
मी स्कूलमध्ये.
अच्छा, तुला राखी बांधणार आहे का?
हा.
तू काय गिफ्ट घेतलंय?
मी रबर.
रबर घेतलंय. हां, तू राख्या घेतलंय का?
हो.
बघा भूमी अशी तयार झाली छान आणि ज्ञानेशने असा ड्रेस घातला येल्लो छान.
मला राखी का देऊ नाही दिली?
मुली तुला बांधतील राखी गर्ल आणि तू गिफ्ट देशील.
मुले. हा. पण मी
हां, फोटो काढायचे.
त्याने जर मला पागल नाही म्हणलाय ना?
नाही रे बेटा, सगळेच देतात, पागल कशाला म्हणतील.
आई, त्याने जर मला पागल नाही म्हणलाय ना?
तर बॉन्डिंग बघा असंच असतं भावा बहिणीचं, थोडंसं नटखट मारामारी आणि तेवढंच एकमेकांना जीवसुद्धा लावतात. माझासुद्धा माझ्या भावासोबत असेच काहीतरी छान छान म्हणजे क्षण आहे आणि असे छान छान फोटो आहेत. तसेच मी माझ्या मुलांचे काढून घेतले आणि दोघंही माहिती का संध्याकाळी खेळतात ना, तर असेच एकमेकांसोबत खेळतात. तर ज्ञानेश कधी दीदीला सांभाळतो, कधी ती त्याला सांभाळून घेते, तर भूमीच त्याला जास्त सांभाळत असते. तर बघा आता चालले आहे दोघं पण स्कूलमध्ये. तर चला पुढं दाखवते.
काय म्हटलं तू? काय म्हटलं?
म्हटलं काय म्हटलं?
स्कूल चले हम, स्कूल चले हम.
आज खूप खुश आहे मग तू आज स्कूलमध्ये जायला.
ओ हो हो, ओ हो,
बाय बेटा.
ओ हो हो, ओ हो, ओ हो.
तर बघा माझं सकाळ सकाळी असा अवतार होऊन जातो, टिकली कुठं पडली काय माहिती. आता फुलं घेऊन जाते, मस्त फुलं आले खूप. आणि आज नारळी पौर्णिमा आहे, आज सत्यनारायण पण करायचं आहे. तर आज ब्लॉग तुम्हाला छोटासा मी शेअर करणार आहे. तर देवघरामध्ये ना फुलं दिसले ना खूप जास्त प्रसन्न वाटतं. आणि आता आहे ना ह्या जास्वंदीच्या फुलाला आहे ना, झाडाला ना खूप जास्त छान अशी डार्कवाली फुलं येत आहेत, तुम्ही बघू शकता. त्याच्याने ना दिवसभर घरामध्ये इतकं फ्रेशनेस वाटतं ना, खूप छान वाटतं. तर बघा मी आता आहे ना 4-5 तोडून घेतली, बाकीची राहू दिली कारण एवढं काही आपल्याला लागत नाही. तर मी तर 3च तोडली वाटतं. आता इथं मी हे जे आहेत ना चांदणीचे, तर चांदणीच्या झाडाला पण खूप जास्त फुलं यायला लागले आणि गणपतीमध्ये तर एवढा बहर येतो ना, पण मला आहे ना तर वेळच नाही भेटत कधी कधी गणपतीला हार बनवायला, कारण त्याला ना थोडंसं वेळ लागतो. आणि बघा मी ना तो केसांमध्ये ना छोटंसं फूल लावलं होतं, कारण ज्ञानेशने मला ते आणून दिलं होतं, म्हणे मम्मी तू हे लाव, म्हटलं ठीक आहे, मी लावून घेतलं ते. आणि बघा आता मी हे फुलं आहे ना तोडून घेते. आणि कसं आहे, हे फुलं जर देवघरामध्ये ठेवलं ना तर नक्की तुम्ही पण करून बघा, खूप जास्त छान आणि फ्रेश वाटतं. तर चला मग एवढी छान फुलं तर तोडून झाली, वरती निघते आता. आणि आज ना यांनाच पूजा करावी लागेल कारण मला खूप जास्त काम आहे, तर हेच करतील पूजा.
हॅलो, हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहेत सगळे? शुभ सकाळ.
तर मला बऱ्याच दिवसातून सगळ्यांना सांगायचं होतं की आपल्या घरामध्ये मस्त छान असं घरटं बनवलेलं आहे चिमणीने आणि त्या इतकं सुंदर त्याचा आवाज येतो ना, खूप छान. आणि म्हणजे सकाळ सकाळी ना चिमण्या ना चूचू चुचू करतायत, तर मला ना त्यांचा आवाज कॅप्चर करून तुम्हाला शेअर करायचा होता की किती छान वाटतं की आपल्या घरामध्ये कोणीतरी छान घरटं बनवलंय, परत त्यामध्ये चिमणीने अंडे दिले आणि ते अंडे मस्त फळास आले, म्हणजे त्याच्यातून पिल्लंसुद्धा आले, म्हणजे किती छान वाटतं. आणि तुम्ही बघू शकता आपला हा दरवाजा आहे, दरवाजाच्या समोरच म्हणजे तिने घरटं बनवलंय, म्हणजे ती किती कम्फर्टेबल आहे आमच्यासोबत असं मला वाटतं, म्हणजे कारण तिला आमची काहीच भीती नाही वाटत. आणि हे बघा कसं बनवलंय तिने घरटं, तर अशा पद्धतीने म्हणजे मागून आहे ना पूर्ण पॅक आहे, हे बघा पूर्ण पॅक आहे मागून. आणि समोरच्या बाजूने ना त्याचं तोंड आहे. हे का एक मिनिट हा, व्यवस्थित दाखवते तुम्हाला. हे बघा, तर आम्हाला तर काही बघता येत नाही व्यवस्थित, पण कॅमेरा थ्रू मी तुम्हाला दाखवू शकते. हे बघा, अरे यार खूप सुंदर असं हे बघा. तर आता मी दाखवण्याचा प्रयत्न करते की चांगल्या प्रकारे तुम्हाला दिसावं म्हणून. तर आता थोडंसं लांबून घेते म्हणजे कळेल. हे बघा अशा पद्धतीने, तर खूप सुंदर तिने बनवलंय आणि तिला असं म्हणजे भीती पण नाही की काय करतील का काय म्हणून असं. तर खूप छान तिने बनवलंय. आणि मी ज्ञानेशला ना खूप दिवस म्हणजे सांगितलंच नाही की आपल्या घरामध्ये ना असं म्हणजे छान असं घरटं वगैरे बनवलंय का काय. आणि ते ना चिमण्या जेव्हा त्यांना खायचं असतं ना तेव्हा एवढ्या चुचू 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 करतात ना, खूप जास्त चुचू चुचू करतात आणि खूप मस्त त्यांचा आवाज येतो. आणि माझं घर तर रोडा शेजारी, त्याच्यामुळे तुम्हाला गाड्यांचा आवाज येत असेल. तर हे बघ किती ते थोडंसं जागेमध्ये, म्हणजे हे चांदणी आहे आणि त्याच्या शेजारीच हे झाड आहे ना, त्या दोघांना पकडून तिने ना तर ते बांधलं होतं. आणि हे जे झाड होतं ना शेवंतीचं, खूप मोठं झालेलं होतं, असं वाढलेलं होतं. तर मी काय केलं, त्याला कापून टाकलं होतं, पण काय ती गेली नाही आणि काय नाही. आणि तिने मागच्या वर्षी सुद्धा आपल्या इथं घरटं बनवलं होतं, पण तेव्हा कुठे बनवलं होतं बघा. तर हा जो वेल आहे ना, तर वेल मी या कुंडीत लावला होता. तर या कुंडीमध्ये ना त्याचं असं जाड जाड खोड झालं होतं, तर इथं वरती पसरला आणि त्या याच्यावरती तिने लावलं होतं ते, म्हणजे असं जसं बघा हा गोकर्ण झालाय ना, असाच तो खूप जास्त फैलला होता आणि मग त्याच्यामध्ये तिने ते घरटं बनवलं होतं. आणि हे आहे आपलं ड्रॅगन फ्रूटचं झाड. जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल ना, आम्ही ड्रॅगन फ्रूट तोडलं त्याचा आणि खूप सुंदर असं निघालं होतं, तर त्याचा ब्लॉग बघू शकता, आपल्या चॅनलवरती आहे, कालच मी तो पोस्ट केला. आणि बघा ही बघा आपली छान अशी सदाफुली झालेली आहे आणि बघा त्याचे रोपंसुद्धा उगले. तर आता मला त्यांना खूप छान सांभाळायचं आहे, कारण आहे ना हे खूप जास्त नाजूक आहे, म्हणजे थोडं जरी पाणी जास्त झालं ना तर ते नाही टिकत. आणि हे आपलं झिनियाचं झाड आणि हे रबर प्लांट.
तर तुम्ही बघितलंच किती सुंदर तिने घरटं बनवलंय. मग मला एवढा आनंद झालाय ना, तुम्हाला काय सांगू. आणि म्हणजे दरवर्षी ती बनवत असते. तर यावर्षी ना खूप जास्त पिलांचा आवाज येतोय, पण मी नक्की ट्राय करेल की तुम्हाला आहे ना पिलांचा आवाज एका दिवशी ऐकून दाखवीन. कारण सकाळी ना मला आवाज आला होता त्यांचा, पण मी गेले ना नेमकं त्यांचा आवाज बंद झाला. आणि नाहीतर मग जेव्हा मी काही कॅमेरा वगैरे घेऊन नाही जात, त्यांचा आवाज ऐकायला जाताना, तेव्हा चिवचू चुचू चुचू असे करत असतात. तर मी नक्की ट्राय करेल त्यांचा आवाज येईल तेव्हा तुम्हाला ऐकवायचा. तर चला, आजचा दिवस असा छोटासा होता. तर आज आहे नारळी पौर्णिमा आणि दुपारी पौर्णिमा लागते, तर 2च्या नंतर लागते. तर मला संध्याकाळी सत्यनारायणची पूजासुद्धा करायची आहे. तर तसं मी तुम्हाला व्लॉग शेअर करेलच उद्या. आणि तयारीसुद्धा खूप करायची आहे. आणि मुलं सकाळी आज स्कूलमध्ये गेले, तर त्यांचं आज सेलिब्रेशन होतं, राखी सेलिब्रेशन, तर ते त्याच्यासाठीच गेले. छान तयारी केली. ज्ञानेश तर फार खुश होता. तर बघा, मला आहे ना काम करायचं आहे, म्हणजे गुलाबजाम बनवून ठेवायचे. मी चितळेचं आणलं आहे, खूप जास्त छान येतात. आणि <clears throat> सांगायचं मेन म्हणजे की जेव्हा माझे ज्ञानेशचा पहिला बड्डे होता ना, तर ते थांबा एक मिनिट. तर माझ्या ज्ञानेशचा फर्स्ट बड्डे होता ना तेव्हा, तर माझ्या मैत्रिणीनं खूप गुलाबजाम भरून आणले होते, खूप सारे, एवढा डब्बा भरून आणले होते. तिने इतके छान बनवले होते ना, खूप मस्त बनवले होते. म्हणजे दोन्हीनी बनवून आणले होते, दोघीजणी होत्या आणि त्यांनी हेच वापरलं होतं चितळेचं. तर खूप छान बनतात त्याचे, म्हणजे असे लुचपुच नाही होत, कडक बनतात आणि छान लागतात चवीला पण. तर तुम्हाला पाहिजे असेल ना तर मी याची लिंक आहे ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तसं मॉलमध्ये सुद्धा याची म्हणजे कमी प्राईज असते, ऑफरमध्ये असतं, पण ऑनलाईन आहे ना बाय वन गेट वन सुद्धा असतं. आणि बऱ्याच वेळेस आहे ना ऑफर चालू, आता सीझनच चालू आहे, गणपती वगैरे सगळे येतील तर ऑफर चालू आहे सगळ्याच ठिकाणी. तर मी याचीसुद्धा लिंक देते आहे, तर नक्की तुम्हाला परचेस करायचं असतं तर करू शकता. तिथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आणि तिथं लिंक दिलेल्या असतात, म्हणजे मी प्रोडक्ट टॅग करेल गुलाबजामचे म्हणजे गुलाबजामचं पॅकेट वगैरे असं. तर तुम्ही त्या लिंकवरती क्लिक केलं ना का तुम्हाला बरोबर तिथं घेऊन जाईल, तुम्हाला घ्यायचं तर तुम्ही परचेस करू शकता. तर बघा, मी आता हे गुलाबजामचं पॅकेट्स ओपन करते आणि ज्ञानेश यायच्या मला आधी बनवायचं आहे, नाहीतर त्याला जर दिसलं ना तर तो ठेवणारच नाही उद्यासाठी, <laughs> याच्यावरतीच पोट भरेल. तर चला पटकन मग मी आता बनवून घेते. आणि दुपारचा जो व्लॉग आहे तर उद्या येईल. आणि आजचा हा व्लॉग आहे नारळी पौर्णिमेचा, म्हणजे सकाळपासून मी छोटासा व्लॉग शेअर करते, कारण काल मला काही वेळ नाही भेटला आणि काहीतरी असं म्हणजे सिच्युएशन पण तयार होते की आपण त्या दिवशी शूट नाही करू शकत. पण ठीक आहे, ओके. आता मी आजचा असा छोटासा व्लॉग शेअर करते. आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय, भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये.